जय सेवालाल. मी रमेश देवराम चव्हाण. उद्या जी धर्मसभा आहे त्यांचे आम्ही सर्व समन्वयक आहोत आणि अखिल भारतीय धर्मगुरू बाबूसिंग महाराज उद्या आपल्या गुरुपौर्णिमेनिमित्त जो आपण कार्यक्रम ठेवला आहे त्यासाठी सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, दर्शन देण्यासाठी उद्या पुण्यामध्ये दुपारी दोन वाजता गणेश कला क्रीडा मंचला येत आहेत.
काय कार्यक्रम असेल, म्हणजे काय निमित्त?
आपला धर्मगुरू जे आहेत त्यांचा वारंवार संत प्रवास असतो, तर पुणे जिल्ह्यामध्ये एकत्रित कार्यक्रम घेण्याचं, समाजाला एकत्रित करण्याचं आणि समाजाला उद्देशून संबोधित करण्यासाठी येत आहेत.
बंजारा समाज बंजारा समाज हा वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. काही ठिकाणी बंजारा समाज पुणे महानगरामध्ये बंजारा, लमाण असा ओळखला जातो. ज्या ठिकाणी आंध्रा, तेलंगणा या साईड लंबाडा ओळखला जातो, लमाण म्हणून ओळखला जातो, नायकडा म्हणून ओळखला जातो. आता महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी असे दोन विखुरलेले आहेत की इथे बंजारा म्हणतात, ते लिहिताना हिंदू बंजारा लिहितात दाखल्यांवरती लिहिताना, आणि जे दुसरे जे आहेत त्या म्हणजे तो आपलाच समाज आहे, पण दुसरं जे लोकेशन जे आहे ते नाशिक ह्या साईडला लभाडा म्हणून. पण हा समाज एकच कसा काय ओळखायचा, तर हा बोलीभाषा, संस्कृती आणि जो बंजारा समाजातले जे देव देवस्थान जे आपण पूजतो त्यांचं कल्चर्स, जे राहणीमान जे आहे, वेशभूषा जी आहे ती बंजारा समाजाची एकच आहे. आणि यामध्ये बंजारा समाज हा आता वेगवेगळी नावं का पडली, तर उदाहरणार्थ आता लवण, लवण हा मिठाचा व्यापार करत होतो, तर लवणवरनं लमाण झालं, तरी असं नायकडा, आता मक्खणशाह लभाणा म्हणून लभाणा तिकडल्या इकडलं. आता बंजारा समाजामध्ये हा खूप गौरवशाली इतिहास आहे बंजारा समाजाचा. बंजारा समाजामध्ये मोठमोठे योद्धे आणि मोठमोठे संत महंत लाभले गेलेले आहेत. यामध्ये काही मोजके नावं घेतो मी. संत सेवालाल महाराज, हातीराम बापू महाराज, नंतर रामराव बापू महाराज, हे तीन संत आपल्या बंजारा समाजासाठी चांगले मोठ्याने लाभले गेले. पण लोकालाल महाराज ही आपल्यासाठी चांगले संत लाभले. योद्धा, योद्धामध्ये लकीशाह बंजारा, लकीशाह बंजारा हे दिल्लीमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती व्यापार करत होते ते. मक्कणशाह लबाणा हे जे योद्धे होते ह्यांनी आजपर्यंत समाजाला धर्माविरुद्धच लढाई केली जी आहे ते. आणि संत सेवालाल महाराजांनी शांतीचे प्रतीक आणि त्यांना ज-, देवी जगदंबेचा त्यांच्यावर आशीर्वाद होता. आजपर्यंत जो आम्ही ऐकत आलेला इतिहास होता तो इतिहास काय होता की सेवालाल महाराजांना देवी त्यांना प्रकट झाली होती, त्यांना प्रसन्न होती. नंतर त्यांनी मातीचा शिरा बनवला, त्यांच्याकडे दोन हजार सातशे पंचावन्न गायी होत्या, असा आम्हाला इतिहास सांगितला. पण हे आत्ता जे विद्रुपीकरण जे चालू आहे, सेवालाल महाराजांनी साठ युद्ध लढले, अडुसष्ट युद्ध लढले, सेवालाल महाराज क्रांतिकारी होते. म्हणजे संताला क्रांतिकारी करून महापुरुषामध्ये मोड करणे आणि समाजाचे विद्रुपी विद्रुपीकरण करणे हा एक दुसऱ्या समाजामध्ये डाव्या विचारश्रेणीची एक, एक, एक षडयंत्र मोठं चालू आहे. आणि समाजामध्ये आता संघटन श्रेणीचं भरपूर काम झालं आहे. समाजाला खरोखर आता आम्ही जे धर्मसभा जे घेतो सर्वजण मिळून, ते सकल बंजारा समाज म्हणून, पण ह्या सकल बंजारा समाजातर्फे आप थांबू हां, सकल बंजारा समाजातर्फे आपण स धर्मसभा आयोजित करतो.
नाही नाही
पण का आयोजित करणं की समाजाला जागृत करण्यासाठी. संघटन श्रेणीचं काम खूप झालं, पण जागरण श्रेणीचं समाजामध्ये थोडंफार काम खूप कमी आहे.
का तुम्ही म्हणताय जसं मराठी बघता मराठी चांगली दिसते, तर मग ते लमान भाषा वेगळी आहे, ही आहे, तर उद्या येणार ते सगळे मराठीच येणार आहे का अशी वेगळी भाषा सगळं
हम्म. हम्म. नाही नाही नाही, फक्त बंजारा लमाणा. भाषा, बोली भाषा सर्वांची एकच आहे. नावं जरी वेगवेगळी असली, बोली भाषा एकच आहे.
मराठी सगळ्यांना समजते.
मराठी सगळ्यांना समजते.
सगळ्यांना, हो, सगळ्यांना मराठी समजतं. आम्ही महाराष्ट्रातलेच आहोत मूळ, पण आमची जी पारंपरिक जी भाषा आहे ती पारंपरिक भाषा बंजारा आहे. ती हां
घरी.
राजस्थानचे
राज नाही, सिंधू किनारी राहणारे आम्ही हिंदू आणि आमचा स स्वतंत्र व्यवसाय होता. व्यवसायात आम्ही विविध ठिकाणी गेलो, पण आमची जी पुरातन भाषा आहे ती बंजारा समाज आहे. पण आम्ही मराठी आणि हिंदू या गोष्टीवरती ठाम आहोत आणि आम्ही महाराष्ट्रात मराठीच आहोत आणि आम्ही मराठी म्हणूनच वागतो.
सिंधूचं हिंदू झालं,
सिंधू काठचे आम्ही हिंदू आहोत.
त्याचा अपभ्रंश हिंदू.
येस.